शेतकरी मित्रांनो, रामराम. आपला मराठवाड्यामध्ये आहे मोसंबी आणि मी सध्या नागपूरच्या जवळपास आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये आहे, विदर्भामध्ये. तर या ठिकाणी सुद्धा आपले ज्या अडचणी आहेत त्याच अडचणी मला या ठिकाणी दिसतात. तर जास्तीत जास्त झाडं हे डायबॅकनी जळालेली दिसतात, काडी सोडलेली झाडांची आहे. आणि डिंक जर तुम्हाला पाहायचं असेल तर डिंक मी दाखवतो. प्रत्येक खोडाला डिंक आहे, प्रत्येक खोडाला. आणि ज्या ठिकाणी डिंक आला त्या ठिकाणी त्या झाडाचा कार्यक्रम वाजलेला आहे. हे तुम्ही जर बघत असाल तर कशा प्रकारे डिंक वाहतोय अक्षरशः. ह्या फांदीला बघा, तर प्रत्येक ठिकाणी डिंक आहे, खोडाला डिंक आहे आणि ह्या खोडाची पूर्ण कार्यक्रम ह्या बागेचा झालेला आहे. बऱ्यापैकी गॅप पडलेले आहेत. तर आपल्याकडंच नाही तर सगळीकडंच डायबॅक हा जो रोग आहे हा कॅन्सर म्हणू आपण मोसंबीचा हो किंवा संत्र्याचा हो. संत्र्याच्या बागाला सुद्धा जे प्रॉब्लेम आहे तो खूप आहे. जर तुम्ही बघत असाल तर सगळी काडी या झाडाने सोडलेली आहे. यामध्ये डिंक आणि अगदी फेस आलेला आहे झाडाला पूर्ण, आणि पूर्ण खोडाला हा डायबॅक लागलेला आहे. फायटोप्थोरा बुरशी मग बऱ्याचशा अडचणी झाडांच्या वाढतात. तर ही काडी सोडलेली तुम्ही बघत असाल आणि मोठमोठाले जे झाडं आहेत पूर्ण झाडाला एक ना एक झाडाला डिंक आहे. तर आपण बायोरिचचे काही व्हिडिओ केलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी बायोरिच खोडासाठी वापरलेला आहे त्या शेतकऱ्यांचा अनुभव त्याविषयी फार चांगला त्यामधून आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी बोर्डो पेस्ट लावली त्यांच्या झाडाला डिंक आहे, पण ज्या शेतकऱ्यांनी बोर्डो पेस्ट न लावता बायोरिचचा वापर केलेला आहे त्या शेतकऱ्यांना काहीही अडचण खोडाची नाही आहे. तर आलेला हा डिंक जळून गेलेला आहे आणि त्यांचे झाडं सुधारलेले. तर ही जी पूर्ण बाग आहे ही बाग अक्षरशः या डायबॅकनी गेलेली मला दिसते. प्रत्येक झाडाला डिंक आहे, प्रत्येक झाडाला. हिचा आता जो बाग आहे हा गेल्यातच जमा आहे, पण तरी या खोडाला जर समजा बायोरिच दिलं तर नक्कीच 100% गॅरंटी आहे. जे झाडं आपण आतापर्यंत पाहिले, जे बाग आतापर्यंत आपण पाहिले, जवळजवळ नाही म्हणलं तरी 12-15 वर्षाचं झाड हे आरामात असेल. भाऊ 10-12 वर्षाची बाग आहे का होई? ओ भाऊ, 10-12 वर्षाची बाग आहे, 25 वर्षाची बाग आहे.
नाही, 25 वर्षाची.
तर आता जर बघित असाल तर पूर्ण साल तिची निघलेली आहे.
दयाराम पाटला देण्या सांगता कारण 25 वर्षाची आहे.
पूर्ण बागायचा आता कार्यक्रम झालेलाच आहे जेमतेम.
2000 मध्ये झालो पण.
तर आता हे तरी 25 वर्षाची बाग आहे, पण आता तर एवढे दिवसही मला वाटत नाही कोणाची बाग राहत असतील.
तर ही पूर्ण बाग आता डिंक्यानी गेलेली आहे. म्हणजे आपल्या मोसंबीमध्ये जो कॅन्सर म्हणू आपण त्याला डिंक्या, तोच कॅन्सर या बागेमध्ये सुद्धा, संत्रा बागेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. तर नक्कीच याचा विचार आपण शेतकऱ्यांनी करावा. सोप्या सोप्या पद्धतीमधून जसा व्हिडिओ मी टाकतोच आहे, तर त्या पद्धतीमधून संत्र्या मोसंबीचा 100% डिंक्या जाग्यावर जळालेला आणि झाड जे पिवळं पडलेलं, काडी सोडलेलं झाड आहे ते सुधारलेलं आपण आपल्या व्हिडिओमधून दाखवलेलं आहे. तर पूर्ण झाड दाखवतो तुम्हाला मी कशा प्रकारे याचा जो डिंक्या आहे हा काम करतोय. पूर्ण फांदी फेस आलेली अक्षरशः पूर्ण डिंक आले. तर शेतकरी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.